लातूर जिल्ह्यातील औसा मतदारसंघात विकासाच्या नावाखाली रेटून नेलेल्या भ्रष्टाचाराचे प्रचंड धक्कादायक उदाहरण समोर आले आहे. निलंगा तालुक्यातील मौजे चांदोरीवाडी ते चांदोरी पाटी रस्ता 60 लाख रुपयांच्या निधीतून तयार करण्यात आला, पण अवघ्या 3 महिन्यातच रस्ता अक्षरशः उखडून गेला. या कामाचे भूमिपूजन 27 ऑगस्ट 2024 रोजी आमदार अभिमन्यू पवार यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात पार पडले. प्रत्यक्ष रस्ता मार्च 2025मध्ये पूर्ण झाला, पण मे जूनच्या पावसातच रस्त्याचा कार्पेटिंग वाहून गेलं. यावरून भ्रष्टाचार आणि निकृष्ट दर्जाच्या कामाची स्पष्ट साक्ष मिळते. 60 लाखांचा रस्ता 3 महिन्यात खड्ड्यात, प्रशासन गप्प, नागरिक संतप्त. या रस्त्याच्या कामात WMM, MPM यासारख्या मूलभूत तांत्रिक बाबीकडे पूर्ण दुर्लक्ष केलं गेलं, अशी तक्रार अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी दिली आहे. त्यांनी ठेकेदार आणि संबंधित अभियंत्यांविरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्याची आणि निलंबनाची मागणी केली आहे. फोटो, व्हिडिओ, GPS लोकेशनसह सादर केले पुरावे. भ्रष्टाचाराचे व्हिडिओ, फोटो, GPS location आणि तांत्रिक निरीक्षण अहवालासह सर्व पुरावे प्रशासनाकडे सादर करण्यात आले आहेत. या कामात माती मिश्रित खडी, रासायनिक भेसळयुक्त डांबर आणि अनियमित कार्पेटिंग झाल्याचे पुरावे स्पष्टपणे दर्शवतात. निकृष्ट रस्त्याविरोधात 15 सप्टेंबरपासून आमरण उपोषण. दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता विभागीय आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात येणार आहे. तक्रारीला दुर्लक्ष केल्याबद्दल कार्यकारी अभियंत्यांवरही कारवाईची मागणी करण्यात आली आहे. उपोषणकर्त्यांच्या प्रमुख मागण्या: दोषींवर कठोर कारवाई करा, गुणनियंत्रण पथकाद्वारे चौकशी करून अहवाल तक्रारदारांना देण्यात यावे, संपूर्ण रस्ता नव्याने गुणवत्तापूर्ण करण्याची मागणी, ठेकेदारावर दंड व काळ्या यादीत समावेश करा, अभियंत्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करून तक्रारीकडे दुर्लक्ष करणाऱ्याला निलंबित करा. विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचार चालू देणार नाही. लोकशाहीवरचा विश्वास कायम ठेवायचा असेल तर या प्रकरणात दोषींवर तात्काळ आणि कठोर कारवाई आवश्यक आहे, अन्यथा नागरिकांचा रोष अनावर होणार हे निश्चित. KAYDA LIVE बातमीसाठी निलंगा प्रतिनिधी कोळी, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.